डिसेंबर महिन्यात सुरू झालेल्या अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला अखेर 17 जानेवारी रोजी पुन्हा मुहूर्त लागलाय. पाथर्डी प्रशासनाकडून स्टेट बँक समोरील अतिक्रमणावर हातोडा टाकण्यात आलाय. त्यामुळे इतर अतिक्रमण धारकांचे चांगलेच धाबे दणाणलेत.
एक तास.
ही मोहीम काही दिवसांपासून थंडावली होती. मात्र आता या थंडावलेल्या मोहिमेला पुन्हा मुहूर्त लागलेला असला तरी ही मोहीम अशीच सुरू राहील की थंडावेल याकडे पाथर्डी शहराचं लक्ष लागलंय. गेल्या महिनाभरापासून अतिक्रमण विरोधात अनेक आंदोलने आणि प्रतिआंदोलने झाली. त्यानंतर सुरू झालेल्या मोहिमेत स्टेट बँक समोरील नागरिकांनी त्यांची दुकाने अतिक्रमणात नाहीत असा दावा करत या जागा आमच्या असल्याचा दावा करत अतिक्रमण काढण्यास विरोध केला होता. तसेच या जागांची मोजणी करण्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयामार्फत मोजणी केली असता या जागा एसटी महामंडळाच्या निघाल्याने संबंधित व्यावसायिकांना तहसीलदार नामदेव पाटील यांनी 48 तासाच्या आत ही अतिक्रमणे काढावीत असे आदेश दिले होते. त्यानंतर काही व्यावसायिकांनी आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून टाकली, तर काहींनी मात्र ही अतिक्रमणे तशीच ठेवली होती. पुन्हा 15 दिवसांपूर्वी प्रशासनातर्फे स्टेट बँक समोरील राहिलेली अतिक्रमणे काढून टाकण्यासाठी मोहीम राबवण्यात आली होती. मात्र काही अतिक्रमणधारकांनी विरोध केल्याने प्रशासन काहीच न करता निघून गेले होते. मात्र 17 जानेवारीपासून महसूल, पोलीस प्रशासन, महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे मोहीम राबवत अतिक्रमणे काढून टाकण्यास सुरुवात केली आहे. यावेळी तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप राठोड, परमेश्वर जावळे, पोलीस उपनिरीक्षक दिनकर मुंडे, RM परदेशी, कचरे, MK Bedkoli, दंगल नियंत्रण पथक, शीघ्र कृती दल तसेच बस आगार व्यवस्थापनाचे अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अभिजित खंडागळे, MY NEWS, Pathardi.